शेतकरी मित्रांनो, मी Aman Mohanawale आपले सहर्ष स्वागत करतो आमच्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, खरीप हंगाम 2024ची ई पीक पाहणी सुरू झालेली आहे आणि ई पीक पाहणी कशी करावी हे अतिशय सोप्या पद्धतीने आपण कालच्या व्हिडिओमध्ये जाणून घेतलेले आहे. तुम्हाला जर ई पीक पाहणी करायची असेल तर तो व्हिडिओ नक्की पहा, त्याची लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तर मित्रांनो, ई पीक पाहणी केल्यानंतर जर त्यामध्ये काही चूक झाली किंवा काही माहिती भरायची राहून गेली तर ती 48 तासांच्या आत तुम्ही दुरुस्त करू शकता किंवा ती नष्ट करून तुम्ही नव्याने ई पीक पाहणी करू शकता. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण ई पीक पाहणी केल्यानंतर त्यामध्ये दुरुस्ती कशी करावी हे थोडक्यात समजून घेणार आहोत. तर लक्षात असू द्या, केवळ 48 तासांच्या आत तुम्ही एकदाच यामध्ये दुरुस्ती करू शकता किंवा नष्ट करून ती नव्यानं ई पीक पाहणी करू शकता. तर मित्रांनो, ई पीक पाहणी केल्यानंतर त्यामध्ये दुरुस्ती कशी करावी हे थोडक्यात जाणून घेऊयात. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ माहितीपूर्ण आणि उपयुक्त वाटल्यास व्हिडिओला लाईक करा. चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल नक्की दाबा. तर चला सुरू करूयात हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ.
शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम e pik pahani हे मोबाईल ॲप्लिकेशन ओपन करून घ्यावे. ई पीक पाहणी करताना त्यामध्ये काही चूक झाली असेल तर ती दुरुस्त करण्यासाठी तुम्हाला पुन्हा एकदा या ठिकाणी तुमचा महसूल विभाग निवडावा लागेल. हिरव्या ॲरोवर क्लिक करायचं, त्यानंतर शेतकरी म्हणून लॉग इन करा पर्यायावर क्लिक करायचं. या ठिकाणी तुमचा मोबाईल क्रमांक टाकून लॉग इन करावे लागेल. तर मोबाईल क्रमांक टाकल्यानंतर तुम्ही या ठिकाणी लॉग इन होऊन जाल आणि तुम्हाला खातेदाराची निवड या ठिकाणी करावी लागणार आहे. तर ज्या खातेदाराची तुम्हाला दुरुस्ती करायची आहे ई पीक पाहणीची, ते खातेदार तुम्ही या ठिकाणी निवडून घ्यावं. खातेदार निवडल्यानंतर त्यांचा जो संकेतांक क्रमांक आहे तो टाकून तुम्हाला या ठिकाणी पुन्हा एकदा पुढे जा बटनावर क्लिक करायचं आहे, म्हणजेच हिरव्या ॲरोवर या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर लॉग इन झाल्यानंतर या ठिकाणी आता तुम्हाला अशा प्रकारचं होम पेज दिसेल, ज्यामध्ये पीक माहिती नोंदवा या पर्यायावर क्लिक करून तुम्ही तुमची भरलेली जी माहिती आहे त्यामध्ये तुम्ही दुरुस्ती करू शकता किंवा ती नष्ट करून पुन्हा नव्यानं ई पीक पाहणी करू शकता. तर आपण या ठिकाणी पिकांची माहिती भरा यामध्ये तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे तुम्हाला पर्याय दिसतील, दुरुस्ती करा आणि नष्ट करा. तर आपण फक्त दुरुस्ती करायची आहे. तर या ठिकाणी तुम्हाला सर्व फॉर्म पुन्हा नव्याने ओपन होऊन जाईल. त्यामध्ये तुम्हाला जी दुरुस्ती करायची असेल, समजा क्षेत्र भरायचं राहिलं असेल तर ते भरू शकता, पीक निवडू शकता, आणखी पेरणीची तारीख या ठिकाणी निवडू शकता, म्हणजे सर्व काही तुम्ही एडिट करू शकता. तर अशा प्रकारे ही दुरुस्ती तुम्ही करू शकता. त्यानंतर पुढे जा बटनावर क्लिक करावे. त्यानंतर लोकेशन तुमचं ऑन करून घ्यावं, कारण या ठिकाणी तुम्हाला पुन्हा एकदा नव्याने फोटो घ्यावे लागणार आहे. तर त्यासाठी लक्षात असू द्या, तुमच्या शेतात जाऊनच तुम्हाला फोटो घ्यायचा आहे, कारण या ठिकाणी लोकेशन घेतल्या जात आहे. दोन छायाचित्र तुम्हाला मुख्य पिकाची घ्यायची आहे. तर या ठिकाणी ठीक आहे बटनावर क्लिक करून तुम्ही या ठिकाणी तुमचा फोटो कॅप्चर करायचा आहे. लक्षात असू द्या मित्रांनो, शेतात जाऊनच या ठिकाणी नोंदणी करा शक्यतोवर.
जर होत नसेल शेतात जाऊन तर मग तलाठ्याला या संबंधीची माहिती देऊन तुम्ही ई पीक पाहणी करू शकता. त्यानंतर पहिला फोटो सिलेक्ट केल्यानंतर दुसरा फोटोसुद्धा या ठिकाणी कॅप्चर करून घ्यावा. दुसरा फोटो कॅप्चर झाल्यानंतर त्याला डन करून घ्यावं आणि दोन्ही फोटो झाल्यानंतर त्या राईट क्लिक करावे आणि या ठिकाणी तुमचा सर्व तपशील जो भरलेला आहे तो दाखवला जाईल. त्यानंतर कन्सेंटवर क्लिक करावे. वरीलप्रमाणे पिकांची माहिती योग्य व अचूक असल्याचे मी घोषित करत आहे. त्यानंतर पुढे या बटनावर क्लिक करावे. पुढे या बटनावर क्लिक केल्यानंतर तुमची दुरुस्ती होऊन जाईल. लक्षात असू द्या, तुम्ही फक्त एकदाच दुरुस्ती करू शकता 48 तासांच्या आत. तर अशा प्रकारे ही दुरुस्ती पूर्ण होऊन जाईल आणि काही माहिती चुकली असेल तर ती तुम्ही बरोबर करू शकता. अशा प्रकारे ही पिकांची माहिती साठवली गेली असेल त्या पिकांची माहिती पहा या पर्यायावर जाऊन तुम्ही ती माहिती पाहू शकता. आता तुम्हाला या ठिकाणी दुरुस्ती करा किंवा नष्ट करा म्हणून पर्याय दिसणार नाहीत, कारण तुम्ही फक्त एकदाच या ठिकाणी दुरुस्ती करू शकता. तर अशा प्रकारे अतिशय सोप्या पद्धतीनं तुम्ही तुमची ई पीक पाहणी झाली असेल तर त्यामध्ये काही चूक झाली असेल तर ती दुरुस्त करू शकता किंवा नष्ट करून पुन्हा एकदा नव्याने या ठिकाणी ई पीक पाहणी करू शकता.